वंचित बहुजन आघाडीचा प्रज्ञा कांबळे मृत्यूप्रकरणी विशेष पोलीस महानिरीक्षक कार्यालयावर मोर्चा. आंदोलकांना पोलिसांनी घेतले ताब्यात. अपघात नाही, हा खून आहे. नराधमांनी ठरवून मारलं माझ्या लेकीला, प्रज्ञा कांबळेच्या आईचा आरोप. भोगावती कॉलेज कुरुकली येथे बी एस सी शिकणारी कुमारी प्रज्ञा दशरथ कांबळे दिनांक चोवीस जुलै रो चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी कॉलेज सुटल्यानंतर मैत्रिणींसोबत एस टी थांब्यावर उभी होती. त्याचवेळी हुल्लडबाजी करत तीन चार अल्पवयीन मुलांनी Maruti Swift car M H शून्य नऊ बी बी एकोणसाठ शून्य सातने तीव्र वेगात धडक दिली. मुलीच्या घोळक्यात गाडी घातली. तीन मुली जखमी झाल्या तर प्रज्ञा कारखाली सापडली. कार थांबवण्याऐवजी आरोपीनं ती तिला जवळजवळ शंभर फूटभर वेगात ओढत नेली. तिच्या अंगावरील कपडे फाटले. गंभीर जखमांनी ती तडफडून मरण पावली. इतकं असूनही आरोपी घटनास्थळावरून गाडी घेऊन फरार झाला. स्थानिकांनी पाठलाग करून त्याला पकडलं आणि पोलिसांच्या ताब्यात दिले. विशेष म्हणजे त्या आरोपीने गाडी आधी दोन तीन वेळा कॉलेजच्या रस्त्यावर फिरवली. गाडीच्या नंबर प्लेटला चिखल लावून नंबर लपवला होता. या भयंकर घटनेनंतर करवीर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला, पण तपासात अनेक गंभीर बाबी दडपल्या गेल्या. सीसीटीव्ही फुटेज घेतले गेले नाही. पोस्टमार्टम रिपोर्टसाठी दिवसेंदिवस उशीर केला गेला आणि प्रज्ञेच्या मामांना व आईला आरोपीसारखं वागवलं गेलं. आरोपींना वाचवण्यासाठी पोलीस अधिकारीच दबाव आणत आहेत, अशी परिस्थिती आज निर्माण झाली आहे. कॉलेज प्रशासनानंही हात झटकले. आरोपी अल्पवयीन, अठरा वर्ष पूर्ण व्हायला काही दिवस कमी म्हणून सुटले आणि आता प्रज्ञाच्या नातेवाईकांना ते धमकी देत आहेत. भोगावतीत रस्त्यावर तडफडून प्रज्ञा गेली, पण तिच्या जाण्याचा आज प्रश्न फक्त प्रज्ञाचा नाही तर प्रत्येक शाळा कॉलेजला जाणाऱ्या मुलीच्या सुरक्षिततेचा आहे. म्हणून वंचित बहुजन आघाडी कोल्हापूर जिल्हा युनिटच्या वतीने मोर्चाचे आयोजन करण्यात आले. मोर्चाला हजारोंच्या संख्येने महिला व तरुण कार्यकर्ते सहभागी झाले. यावेळी सदर खुनाचा तपास करणारे पोलीस अधिकारी नाथा गळवी आणि किशोर शिंदे यांच्या निलंबनाची मागणी करत तपास वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे सोपवण्याची मागणी आंदोलकांनी केली. तसेच आरोपीवर भादवी तीनशे दोन कलमाअंतर्गत खुनाचा गुन्हा व ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा नोंद करण्याची मागणी करण्यात आली. यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या काही पदाधिकारी व कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आणि थोड्या वेळाने पुन्हा सोडण्यात आले. वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष जनार्दन गायकवाड, कामगार आघाडीचे संजय गुदगे, जिल्हा सचिव अरुण जमने, शिरोळ तालुका अध्यक्ष संदीप कांबळे, करवीर तालुका अध्यक्ष नितीन कांबळे, कोल्हापूर शहर उपाध्यक्ष अध्यक्ष अमित नागटिळे, जिल्हा महासचिव दीपक कांबळे, प्रवीण बनसोडे, सचिन कांबळे, निलेश बनसोडे, महाबोधी पद्माकर, कोल्हापूर शहर सचिव नितीन कांबळे, करवीर तालुका अध्यक्ष आकाश कांबळे, युवा जिल्हा महासचिव सचिन कांबळे, उपाध्यक्ष करवीर प्रवीण राशिवडेकर, radhanagari तालुका अध्यक्ष शिवाजी परळीकर, तालुका उपाध्यक्ष शाहूवाडी इत्यादी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
प्रज्ञा कांबळेला न्याय मिळालाच पाहिजे. प्रज्ञा कांबळेला न्याय मिळालाच पाहिजे. प्रज्ञा कांबळेला न्याय मिळालाच पाहिजे. पोलीस तपासात हलगर्जी करणाऱ्या प्रशासनाचा पोलीस प्रशासन धिक्कार असो, धिक्कार असो. प्रज्ञा कांबळेला न्याय, प्रज्ञा कांबळेला न्याय. हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. तपासात हलगर्जीपणा करणाऱ्या पोलीस प्रशासनाचा, तपासात हलगर्जीपणा करणाऱ्या पोलीस प्रशासनाचा. प्रज्ञा कांबळेला न्याय, प्रज्ञा कांबळेला न्याय. अरे आमच्या बहिणीला न्याय मिळालाच पाहिजे. अरे आमच्या लेकीला न्याय मिळालाच पाहिजे. या पोलीस प्रशासनाचं करायचं काय? आमच्या बहिणीला न्याय मिळालाच पाहिजे. प्रज्ञा कांबळेला न्याय मिळालाच पाहिजे. अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? पोलीस अधिकारी नाथा गळवेंचा, पोलीस प्रशासन अधिकारी नाथा गळवेंचा, पोलीस अधिकारी किशोर शिंदेचा, पोलीस अधिकारी किशोर शिंदेचा. प्रज्ञा कांबळेला न्याय, प्रज्ञा कांबळेला न्याय. आरोपीवर अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल, आरोपीवर अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल. अरे पोलीस प्रशासनाचं करायचं काय? अरे पोलीस प्रशासनाचं करायचं काय? अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे या पोलीस प्रशासनाचं करायचं काय? या प्रज्ञा कांबळेला न्याय, या प्रज्ञा कांबळेला न्याय, या आमच्या बहिणीला न्याय, या आमच्या लेकीला न्याय. या कोण म्हणतंय देत नाही? या पोलीस तपासात हलगर्जी करणाऱ्या पोलीस प्रशासनाचं, या तपासात हलगर्जी करणाऱ्या पोलीस प्रशासनाचं, त्या किशोर शिंदेचं करायचं काय? या बोगाटी प्रशासन कॉलेजचं करायचं काय? धिक्कार असो, धिक्कार असो.
अरे धिक्कार असो, धिक्कार असो. आमच्या प्रज्ञा कांबळेला न्याय मिळालाच पाहिजे. अरे जय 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 भीम, जय भीम. अरे बोल शाहू जय जय भीम, जय भीम. जय सावित्री जय.
शांत शांत राहा जरा, आवाज करू नका. प्रज्ञा कांबळे या आपल्या मुलीच्या जी हत्या झाली हत्येमध्ये त्या मुलीला न्याय प्रशासनाकडून न्याय मिळण्याकरता आपण सर्व माता भगिनी या मोर्चामध्ये सामील झाला त्याबद्दल प्रथमतः मी तुम्हाला सर्वांचे आभार मानतो. मी तुम्हाला अशी सूचना देतो की आज आपण प्रज्ञा कांबळे तिचा जो ॲक्सिडेंट झाला तो ॲक्सिडेंट नसून तिला घातपात झाला आहे अशी आपल्याला सर्वांना शंका आहे आणि म्हणून आपण प्रशासनाच्या विरोधात ही लढाई लढतो आहे. जोपर्यंत प्रज्ञा कांबळेला न्याय मिळत नाही, तिच्या मारेकऱ्यांना अटक होत नाही, तोपर्यंत आपला हा लढा नेहमीच चालू राहणार आहे. आज सुद्धा प्रशासनानं, पोलीस प्रशासनानं आपल्याला जो मोर्चा आपण कलेक्टर ऑफिसपासून डीआयजी ऑफिसपर्यंत काढणार होतो तो मोर्चा आम्हाला न्याय प्रवेशद्वार असताना सुद्धा, न्याय हक्कासाठी आपण मागत असताना सुद्धा पोलीस प्रशासनानं आम्हाला सीमेवरती अडवून आपला हा मोर्चा इथं थांबवलेला आहे. तरी परंतु आम्ही याच्यावरती थांबणार नाही. ज्या वेळेला बंदी हुकूम आदेश या जिल्ह्यातून नाहीसा होईल त्यावेळेला आम्ही पुन्हा हा मोर्चा नियोजित काढून पुन्हा जर मोर्चाकडून जर आपल्याला न्याय मिळाला नाही तर आपण आत्मदहन सुद्धा मुलीसाठी करू शकतो, या पोलीस प्रशासनानं लक्षात ठेवावं. जोपर्यंत बंधूंनो आपल्या मुलीला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आपला हा लढा कायमपणे चालू राहणार आहे. तेव्हा आपण पोलीस प्रशासनाला सुद्धा यावेळेला आपण सहकार्य करूया, कोणी दंगा धोपा करू नये. आम्ही आपलं जे शिष्टमंडळ आहे ते शिष्टमंडळ एकत्र येऊन आपण सर्वांनी पोलीस प्रशासनाला जी आपली मागणी आहे ती मागणी देण्यासाठी जातो. तोपर्यंत तुम्ही आपल्या या ठिकाणी निवांत आणि शांतपणे बसून राहावं. तोपर्यंत आम्ही आपलं जे प्रशासन आहे त्या प्रशासनाला आपली मागणी जी आहे ती आम्ही देण्यासाठी जातो.
तर तुम्ही काढून घेताय आणि याचा आम्ही पहिल्यांदा निषेध करतो की पोलीस पोलीस प्रशासनानं जे करवीर पोलीस स्टेशनचे पी I असतील, तपास अधिकारी असतील, त्यांनी प्रत्येक गोष्टीमध्ये हलगर्जीपणा केला आहे. तपासणीमध्ये सुद्धा हलगर्जीपणा केला आहे. पोस्टमार्टमचे रिपोर्ट बदलले गेले आहेत. दुसरी गोष्ट, तपासातल्या बारा ते चौदा गंभीर त्रुटी आहेत. त्या त्रुटी आम्ही जिल्हाधिकारी, पालकमंत्री, डीवायएसपी, एस पी आणि महासंचालक यांच्या
यांच्याकडे निवेदनाच्या माध्यमातून मागणी करून सुद्धा गेले अडीच महिने यावरती कोणतीही त्यांनी कारवाई केली नाही. तशा प्रकारचं कुठलं लेखी उत्तरही त्यांच्याकडनं आलं नाही. त्यामुळं आम्हाला ही भूमिका घ्यावी लागली. आणि पहिल्यांदा आम्ही पोलीस प्रशासनाचा आज आम्हाला त्यांनी इथून इथं अडवलं, आम्ही त्याला त्यांचा पहिला जाहीर निषेध करतो. आणि या ठिकाणी प्रज्ञा कांबळेला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत हा लढा सुरूच राहील असं आश्वासन वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही देतो. आणि इथून पुढं प्रज्ञा कांबळेला न्याय मिळाला नाही तर त्यांचं कुटुंब आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आणि नेते सुजात आंबेडकर ज्या दिवशी त्या ताईचा मृत्यू झाला होता त्या दिवशी त्यांच्या नातेवाईकांच्या बरोबर सुजात दादा युवा नेते आणि बाळासाहेब आंबेडकर यांचे फोनद्वारे चर्चा झाली होती. हा प्रकार सगळा त्यांनी सांगितलेला आहे आणि ही भूमिका घेऊन आम्ही आज लढत आहोत. आता त्यांची भूमिका अशी आहे की जर माझ्या मुलीला न्याय मिळाला नाही तर आम्ही कलेक्टर ऑफिसच्या दारात आत्मदहनाचा इशारा आम्ही या ठिकाणी देत आहोत. यानंतर हा मोर्चा आपण इथं थांबवतो आणि पोलीस प्रशासनाचा निषेध करतो आणि जे वंचित बहुजन आघाडीचं आणि नातेवाईक त्यांचं शिष्टमंडळ आयजी ऑफिसला जाईल आणि त्यांना त्या प्रकारचं निवेदन देण्यात येईल.